नमस्कार. आज बावीस ऑगस्ट गुरुवार. आज रात्रीला मध्य महाराष्ट्र, कोकण, विदर्भ, खानदेश आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसहित जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीला मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली आणि उस्मानाबाद या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसहित जोरदार तर काही ठिकाणी हलक्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला असून तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, वाशिम, नागपूर, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि यवतमाळ या जिल्ह्यात सुद्धा तुरळक ठिकाणी जोरदार ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. तर पुढील तीन दिवस राज्यातील काही भागात पावसाचा जोर कायम राहील अशी शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे.